राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये विरोधी पक्षनेते पदासाठी रस्सीखेच. जानेवारीपासून गॅस सिलेंडर विना अनुदानित थेट बँकेत होणार अनुदान जमा. नांदेडमध्ये शुभारंभ. खर्चाचा हिशोब देण्यास जिल्हा परिषद अधिकाऱ्यांची टाळाटाळ, तब्बल 1.75 कोटीचा घोळ. 20 वर्षीय तरुणीची रेल्वेखाली उडी घेऊन आत्महत्या. कोळपे पाटील सह बँक बुडाल्याने देगलूरमधील शेकडो खातेदारांची कोट्यावधी रुपये बुडले. खातेदाराची जिल्हाधिकारी धीरज कुमार यांच्याकडे धाव. आता बातमीपत्र विस्ताराने. शिवसेना सत्तेत सहभागी झाल्यानंतर आता काँग्रेसने विरोधी पक्षनेते पदासाठी दावा केला आहे. काँग्रेसचे गटनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांच्याकडे हा दावा केला आहे. यापूर्वी सेनेचे एकनाथ शिंदे विरोधी पक्षनेते होते. मात्र आता शिवसेना सत्तेत सहभागी झाल्यानंतर या पदासाठी काँग्रेस आग्रही आहे. याशिवाय राष्ट्रवादीही विरोधी पक्षनेते पदासाठी इच्छुक आहे. सध्या विधानसभेत काँग्रेसकडे 42 आणि राष्ट्रवादीकडे 41 आमदार आहेत. मात्र राज्यपालांच्या अभिभाषणावेळी झालेल्या गदारोळामुळे काँग्रेसचे 5 आमदार निलंबित करण्यात आले आहेत. त्यामुळे सध्या सभागृहात काँग्रेसचं संख्याबळ राष्ट्रवादीपेक्षा कमी आहे. याशिवाय बहुजन विकास आघाडीचे 3 आणि अपक्ष रवी राणा हे आमदार आपल्यासोबतच असल्याचा राष्ट्रवादीचा दावा आहे. त्यामुळे विरोधी पक्षनेते पद कुणाला मिळणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. घरगुती वापरण्याच्या गॅस सिलेंडरचे अनुदान थेट बँकेत ही योजना जानेवारी 2015 पासून नांदेड जिल्ह्यात सुरुवात होत आहे. प्रायोगिक स्वरूपातील काही जिल्ह्यात 15 डिसेंबर पासून ही योजना लागू झाली आहे. तसेच जानेवारी 2015 पासून राज्यात सर्वत्र ही योजना सुरू होणार आहे. या योजनेअंतर्गत घरगुती LPG gas धारकांना विना अनुदानित सिलेंडर खरेदी करावा लागणार आहे. त्याचे अनुदान थेट ग्राहकांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. पेट्रोलियम मंत्र्याने घरगुती वापराच्या LPG सिलेंडरसाठी direct benefit transfer of LPG subsidy ही योजना सुरू केली आहे. ज्या ग्राहकांकडे आधार कार्ड आहे त्यांनी आधार क्रमांक राष्ट्रीयकृत किंवा ऑनलाईन बँकेला व गॅस वितरकांना फॉर्म क्रमांक 1 व 2 भरून सोबतच आधार कार्ड, गॅसच्या पासबुकचे प्रत्येकी 2 प्रती द्यायचे आहे. ज्या गॅस ग्राहकाकडे आधार कार्ड नाही त्यांनी बँक खात्यांची माहिती LPG gas वितरकाला देऊन त्यांच्याकडून 17 अंकी LPG ID घेऊन संबंधित बँकेला फॉर्म क्रमांक 3 व 4 भरून देऊन खाते संलग्नित करून घ्यायचे आहे. संलग्नीकरणासाठी लागणारे 4 प्रकारचे अर्ज फॉर्म निशुल्क गॅस एजन्सीवर उपलब्ध आहेत. आधार कार्ड व बँक खात्याचे पासबुक 2 प्रती बँकेस व गॅस वितरकाकडे त्वरित देऊन संलग्नीकरणाची प्रक्रिया पूर्ण करून द्यायची आहे. जिल्हा परिषदेअंतर्गत अनेक विभागाप्रमुखाच्या अनिष्क्रियपणा, अनियमितपणामुळे विविध विकास कामे नियोजनांचा कोट्यावधी रुपयाचा निधी परत जाण्याच्या मार्गावर असल्याचे प्रकरण एकीकडे गाजत असताना दुसरीकडे मागील काही वर्षातच खर्च केलेल्या तब्बल 3,53,22,407 रुपये हिशोब देऊन खर्चित रकमेचे समावेशन करण्यास सुमारे 14 विभागाकडून जाणीवपूर्वक टाळाटाळ करण्यात येत असल्याची धक्कादायक माहिती उघडीस आल्यामुळे सर्वत्र आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. जिल्हा परिषदेच्या विविध विभागामार्फत प्रभावीपणे विकास कामे राबवून ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास करण्याचे काम केले जाते. त्यासाठी शासनाकडून कोट्यावधी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला जातो. ग्रामीण जनतेचे जीवनमान उंचवण्यासाठी या योजना प्राधान्यक्रमाने व सातत्याने राबविण्यात येत असतात. परंतु झारीतील शुक्राचार्य म्हणून भूमिका बजावणाऱ्या काही अधिकारी व कर्मचाऱ्यांमुळे जनकल्याणाच्या विकास कामांना वाटण्याच्या अक्षदा लावल्याचे गंभीर प्रकारही अधूनमधून निदर्शनात येत असतात. तसाच काहीसा प्रत्यय सध्या येत असल्याचे दिसून येत आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बलशिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. तिरुपती आदिलाबाद कृष्णा एक्सप्रेस गाडीखाली उडी मारून एका 20 वर्षीय विवाहितेने आत्महत्या केली. गुरुवारी पहाटे 4:30च्या सुमारास प्रज्ञा हितेंद्र कदम राहणार प्रफुल्लनगर भोकर या विवाहितेने आत्महत्या केल्याची माहिती स्टेशन मास्तर संजीव कुमार यांना मिळताच त्यांनी रेल्वे पोलीस निरीक्षक गोपाळ रांजणकर, पोलीस निरीक्षक विनोद झळके यांना कळविले. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक JS Landge, police कर्मचारी उत्तम कांबळे, पांडे मोहिते, विलास डोंगरे यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. मयत महिलेच्या नातेवाईकांनी नवरा आणि सासू सासऱ्यावर आरोप केल्यामुळे पोलिसांनी महिलेच्या पतीला अटक केली आहे.
अल्पावधीतच खातेदारांना त्यांच्या ठेवीवर भरमसाठ व्याज देण्याचे आमिष दाखवणारी कोळपे पाटील सहकारी बँकेची देगलूर शाखा बंद पडली आहे. त्यामुळे देगलूर येथील शेकडो ठेवेदारांची कोट्यावधी रुपयांची फसवणूक झाली आहे. आधीच दुष्काळाने त्रासलेल्या नागरिकांना आता बँकेने झटका दिल्याने या भागातील शेतकरी आणि खातेदार पुरता सैरवैर झाला आहे. या खातेदारांनी आता जिल्हाधिकारी धीरज कुमार यांच्याकडे धाव घेतली असून कोळपे पाटील सह बँकेच्या मुख्य सूत्रधाराला अटक करण्याची मागणी होत आहे, अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये विरोधी पक्षनेते पदासाठी रस्सीखेच. जानेवारीपासून गॅस सिलेंडर विना अनुदानित थेट बँकेत होणार अनुदान जमा, नांदेडमध्ये शुभारंभ. खर्चाचा हिशोब देण्यास जिल्हा परिषद अधिकाऱ्यांची टाळाटाळ, तब्बल 1.75 कोटीचा घोळ. 20 वर्षीय तरुणीची रेल्वेखाली उडी घेऊन आत्महत्या. कोळपे पाटील सह बँक बुडाल्याने देगलूरमधील शेकडो खातेदारांची कोट्यावधी रुपये बुडले. खातेदाराची जिल्हाधिकारी धीरज कुमार यांच्याकडे धाव. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार लाईव्ह.
बातमी तुमची.